Three चीअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत सविता पवार ताई आणि सविता पवार ताईंचं AnushkaFruitProcessing company आहे आणि या माध्यमातून ते वेगवेगळे सरबत, वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. टोमॅटो सॉसचं काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही?
टोमॅटो सॉसचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य तर हे आहे की त्याच्यामध्ये 100% टोमॅटो आहेत.
हो.
हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
हो.
त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये कलर, केमिकल्स काहीही नाही.
हो हो.
बाजारात जर आता तुम्ही बघायला गेलात तर खूप म्हणजे काय होतंय, जास्त क्वांटिटी करण्याच्या नादात क्वालिटीवरती लक्ष दिलं जात नाही.
हो.
टोमॅटो सॉसमध्ये अडल्ट्रेशन भरपूर प्रमाणात असतं.
हो हो.
बरेच तुम्ही व्हिडिओ ह्याचे पाहिलेही असतील, त्यामुळे मुलांना द्यायला खूप हे होतं.
हो, अगदी.
माझ्या एक रेग्युलर क्लायंट आहेत, त्यांनी मला हा फीडबॅक खूप चांगला दिला होता की त्यांना ना त्यांच्या मुलीला घशाला सतत त्रास व्हायचा आणि त्यांना कळायचं नाही कशाने होतंय.
ओके.
मग त्यांना एका डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही त्यांना केमिकल्स नसलेले पदार्थ फक्त मुलीला द्या, त्यांनी काय फरक पडतोय बघा.
अच्छा. बर बर.
म्हणून त्या ह्या टोमॅटो सॉसकडे शिफ्ट झाल्या. मला वाटतं गेले 3-1 वर्ष त्या आपल्याकडनं रेग्युलर टोमॅटो सॉस घेतात.
बर.
आणि त्यांनी मला हे सांगितलं की जेव्हापासून हे टोमॅटो सॉस खायला लागली ना, माझ्या मुलीला घशाचा त्रास बिलकुल झाला नाही.
बर.
हा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
अच्छा.
आणि एक जे आता मी सुद्धा मला माहिती नव्हतं, मला एक व्हिडिओ पाहून हे कळलं की बाहेर काय काय अडल्ट्रेशन असतं. तुम्ही कसं ओळखू शकता की टोमॅटो सॉस हा प्युअर आहे, ह्यात कलर नाही?
हम्म.
आता जर तुम्ही पाहिलात, दिसायला हा अगदी तुम्हाला लाल दिसतोय, म्हणजे तुम्ही म्हणाल की ह्याच्यामध्ये रंगच घातलायस तू.
ओके.
कधी कधी बाहेर बीट असतं, बीट पण नाहीये ह्याच्यामध्ये, हा
हम्म. हो, पूर्ण प्युअर टोमॅटोचाच वास येतोय.
येस. तर मी फक्त दाखवते तुम्हाला की हा ओरिजिनल आहे हे कसं तुम्ही ओळखू शकता. तुम्ही जर पाहिलं ना भक्ती, तर हा एकदम छान लाल रंग तुम्हाला दिसेल. मग असं वाटतं अरे ह्याच्यामध्ये कलर घातलाय, हा इतका कसा काय छान झाला.
हो हो हो.
सगळ्यात मेन म्हणजे तर आमचा पल्परवरती पल्प काढलेला असतो, त्याच्यामुळे ह्यात बिया अजिबात नसतात.
हो हो. हो
म्हणजे घरी तुम्ही जर करायला गेलात तर बिया क्रश होतात, त्याच्यामुळे पांढरा रंग येतो.
हो.
पण ह्यात तसं होत नाही, कारण आम्ही पल्परवरती ह्याला पूर्ण क्रश केलेलं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे 100% टोमॅटो आटवून केलेलं असतं, बाकी काही न वापरता.
ओके. ओके.
आणि एक ट्रिक मी सांगते तुम्हाला की ह्यात रंग आहे किंवा नाही, किंवा हा प्युअर आहे हे कसं ओळखायचं. तर मी हा सॉस इथे पाण्यात घालती आहे.
पाहिलं तुम्ही, तो पाण्यामध्ये कुठेही हे झालेलं नाही किंवा त्याचा रंग कुठेही पाण्याला लगेच चढलेला नाही.
हो.
हे सगळ्यात मोठं हे आहे हे पाहण्याचं की हा Pure TomatoSauce आहे. म्हणजे ह्यात कलर अजिबात नाहीये.
ओके. ओके.
तर ह्या पद्धतीने तुम्ही घरी ओळखू शकता. जर रंग असला ना तर ते हे पाणी लगेच लाल होतं पूर्ण,
हा प्युअर आहे. ओके. हो. हा असा विरघळतोय ना?
कारण त्याच्यामध्ये दुसरे काहीच केमिकल्स नाहीयेत ना, त्याच्यामुळे ते ह्याच्यामध्ये मिक्स होत आहे.
ओके. हो.
जर एखादं घट्ट करणारा दुसरा एखादं केमिकल त्यात असतं तर त्यांनी स्वतःच हे धरलं असतं, तसंच मेंटेन केलं असतं.
हो, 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 हो.
हे तसं होत नाही, ते डायल्यूट होतंय.
हो, डायल्यूट झाला हा.
हो.
त्यामुळे हा Pure Tomato Sauce आहे.
<laughs>
टोमॅटो सॉसची चव बघते मी थोडी. छान आहे. मेन टोमॅटोचा फ्लेवर जाणवतोय आणि असं काही वेगळं ॲड आहे असं वाटतच नाहीये. प्युअर आणि पूर्णच्या पूर्ण टोमॅटोच आणि जो तिखटपणा तुम्ही जो म्हणालात की तिखट गोष्टी काही ज्या तुम्ही घातल्यात त्या आणि साखरेचा गोडवा, हा हो, म्हणजे चटपटीत आणि सुंदर टोमॅटो सॉस आहे.
थोडं आम्ही कमी तिखट ठेवतो कारण मुलांना आवडतं.
म्हणजे असं खूप दिवसांनी मी इतका छान टोमॅटो सॉस खाल्लेला आहे.
Thank you, thank you.
So highly recommended हा सॉस घेणं, कारण आपण तो बघितला की कसा तो प्युअर आहे आणि त्यांनी आपल्याला करूनही दाखवलं. सो तुम्ही हा टोमॅटो सॉस नक्की विकत घ्या, पण आधी ऑर्डर मात्र द्यावी लागेल त्याच्यासाठी, त्याच्याशिवाय त्या देऊ शकणार नाहीत.
<laughs>
सो नक्की ऑर्डर द्या.